काय चवीला भारी लागते ना ही भाजी. तुम्ही खरंच एकदा जर बनवली ना, आठवड्यातून एकदा तर हमखास तुमच्या घरी खात्रीने सांगते की नक्की बनणार. तर आज आपण बनवलेली आहे. आता तुम्हाला ही भाजी पाहून कळलंच असेल की आपण कोणती भाजी बनवलेली आहे. एकदा फक्त माझ्या पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवून पहा. नाही आवडली सर्वांना तर मला कमेंट करून सांगा. तर आता आपण ही पालक आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे. व्यवस्थित दोन पाण्याने धुवून आपण आता कट करून घेतलेली आहे. पालक करताना काही टिप्स तर तुम्ही फॉलो केल्या ना तर भाजी खरंच खूपच टेस्टी होते. शरीरात जर लोहाची कमी असेल तर डॉक्टर आयर्नच्या गोळ्या देतात. मग त्या गोळ्या खाण्यापेक्षा आपण अशा आठवड्यातून 1 ते 2 वेळेस जर पालक खाल्ली तर आपल्याला ह्या गोळ्या खाण्याची गरज पडणार नाही. आणि पालक हा भरपूर प्रमाणात लोह असणारा स्रोत आहे आणि आपल्या शरीरात अशी पालक गेलीच पाहिजे, आठवड्यातून किमान एकदा तरी गेली पाहिजे. तर आता आपण ही माझ्या पद्धतीने बनवत आहोत, पाहूया. तर आता आपण अगोदर एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर ही पातेल्यात आपण खालीच घातलेली आहे, कारण डाळ शिजायला आणि शेंगदाणे शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो आणि पालक पटकन शिजते. आता आपण आवश्यकतेनुसार अर्धा ग्लासच पाणी टाकलेलं आहे, कारण जास्त पाणी घालायचं नाही. आपल्याला हेच पाणी नंतर भाजीमध्ये वापर करायचा असल्यामुळे आपण पाणी कमी घातलेलं आहे. भाजी उकडायला आपण ठेवलेली आहे बाजूला गॅसवर. आता आपण बाकीची तयारी करून घेत आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचाभर तेल टाकून तुमच्या आवश्यकतेनुसार तिखट तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्यायच्यात. मला थोडी ही भाजी झणझणीत आवडते म्हणून मी मिरच्या थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या मिरच्या तेलामध्ये थोड्याशा परतून घेतलेल्या आहेत. अशा मिरच्या परतल्या ना की भाजीला खूपच छान चव येते. आता ह्या मिरच्या लसण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर कोथिंबीर घालायची असेल तरीही घालू शकतात. आता आपण ही उकडलेली भाजी, शेंगदाणे, डाळ आणि 1 ते 1.5 चमचा बेसन घातलेलं आहे. आता भाजी हटण्यासाठी वेळ थोडा जास्त लागतो, तर मी हटण्यापेक्षा 2-3 सेकंद मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरवून घेतलं. आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत. त्यासाठी आपण पुरेसं तेल घातलेलं आहे कढईमध्ये. मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि कट केलेला लसूण घालायचा, कारण हा कट केलेला लसूण जर फोडणीत घातला ना भाजीला खूप छान चव. लसूण मस्त फोडणीत परतला की ही आपण मगाशी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली भाजी घालायची आणि मगाशी उकडून घेतलेलं जे पाणी होतं ना आपण बाजूला काढून ठेवलं होतं, तर तेच पाणी आपण भाजीत घालायचे. आता भाजीला फक्त 5 ते 6 मिनिटांपर्यंत परत शिजू द्यायचं, कारण बेसनाचा कच्चापणा गेला पाहिजे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही आपली पालक भाजी तयार झालेली आहे. ही भाजी शक्यतोवर भाकरीसोबत खायची, आवर्जून भाकरीसोबतच खा, कारण भाकरीसोबतच ह्या भाजीची चव जी आहे ना खूप छान लागते. तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.